लक्ष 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 लक्ष.
डिजिटल युगात करिअरची संधी, केटीएचएम महाविद्यालयात MA पत्रकारिता व जनसंज्ञापन अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. सध्या प्रसारमाध्यमे, डिजिटल मीडिया आणि कंटेंट क्रिएशनच्या वाढत्या प्रभावामुळे पत्रकारिता व जनसंज्ञापन क्षेत्रात करिअरसाठी मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध होत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकमधील मराठा विद्या प्रसारक समाजाच्या केटीएचएम महाविद्यालयात M A Journalism and Mass Communication M A J M C या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठीची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. हा अभ्यासक्रम दोन वर्षाचा पूर्णवेळ असलेला असून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न आहे. पत्रकारिता, जनसंपर्क, जाहिरात, T V, radio production, digital media, multimedia production आदी घटकांचा समावेश असलेला हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना थेट उद्योजकतेत उतरवण्यासाठी आवश्यक कौशल्ये आणि व्यावसायिक अनुभव प्रदान करतो. अभ्यासक्रमात print media, T V, radio, digital platforms, जाहिरात व पी आर एजन्सीसाठी आवश्यक असलेल्या क्षेत्राचा समावेश असून इंटर्नशिप, प्रोडक्शन व प्रात्यक्षिकाद्वारे शिकवलं जातं. अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थी विविध media houses, news channel, digital platforms, जाहिरात कंपन्या, पी आर एजन्सीमध्ये नोकरीस पात्र ठरतात. कोणत्याही शाखेचे पदवीधर विद्यार्थी या अभ्यासक्रमासाठी अर्ज करू शकतात. अधिक माहितीसाठी किंवा प्रवेश प्रक्रियेसाठी W W W K T H M college A C dot in या संकेतस्थळावर किंवा नव्याण्णव साठ शून्य एक सहासष्ट सत्याऐंशी आणि नव्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याण्णव तीस नव्वद या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
भारतातील झपाट्याने वाढणारे क्षेत्र म्हणजे मीडिया अँड एंटरटेनमेंट इंडस्ट्री आहे. हजारो वृत्तपत्र, शेकडो टी व्ही चॅनल्स आणि भरभराटीला आलेले डिजिटल माध्यम यामुळे जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनसारख्या अभ्यासक्रमांना आज महत्त्व प्राप्त झाले आहे. स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या उपलब्धतेमुळे वेगवेगळ्या प्रकारच्या कंटेंटची मागणी वाढली आहे आणि ती पुरवण्यासाठी कुशल मनुष्यबळाची गरज आहे. हे कौशल्य आत्मसात करायचे असेल, मीडिया इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचे असेल तर जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन शिकलं पाहिजे. नाशिक येथील मराठा विद्याप्रसारक समाजाच्या के टी एच एम कॉलेजमध्ये जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन शिकवला जातो. या अभ्यासक्रमात प्रवेश घेण्यासाठी कुठलाही पदवीधर पात्र आहे.
या वर्षीच्या प्रवेश प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. M A J M C हा दोन वर्षाचा पूर्णवेळ चालणारा पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न आहे. या अभ्यासक्रमात तुम्ही print media, T V, radio आणि digital media, advertising, public relations हे विषय शिकू शकता. न्यूज प्रोडक्शन, मल्टीमीडिया प्रोडक्शनसह इंटर्नशिप, प्रोजेक्ट व प्रात्यक्षिकांचा या अभ्यासक्रमात समावेश आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या टी व्ही चॅनल्समध्ये, प्रिंट मीडियामध्ये, डिजिटल प्लॅटफॉर्म, जाहिरात, पी आरमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही के टी एच एम कॉलेजच्या वेबसाईटवर भेट देऊ शकता.
Nashik Laksh news bureau report, Nashik.